आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आपण पाहणार आहोत की बऱ्याच जणांचं डोकं दुखतं आहे. हे डोकं का बरं दुखत असेल, याच्या पाठीमागचं काय कारण असेल? तर बघा, डोकं जे दुखतं, ज्या माणसाला जास्त पित्त होतं त्याही माणसाचं डोकं दुखायला लागतं. त्याच्यानंतर ज्या माणसाला सर्दी आणि कफाचा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे याही माणसाचं डोकं दुखतं. मग अशा वेळी काय उपाय करावा बरं? तर बऱ्याच वेळेस आपण काय करत असतो की गोळ्या घेत असतो तरी पण डोकं काही शांत होत नाही. मग आपल्याला हे डोकं जर घरच्या घरी शांत करायचं असेल किंवा नेहमी जर डोकेदुखीचा जर त्रास असेल तर मग हा त्रास कसा कमी करता येईल? तर बघा, अत्यंत सोपा उपाय आहे. तर हे सोपा उपाय जर केला तर मला वाटतं नेहमी डोकं दुखणारं जे आहे ते जागेवर तुमचं थांबायला लागेल. मग काय करावं लागेल बघा, आता जे डोकं दुखतं त्याचे काही पॉइंट आहेत, हे पॉइंट मी तुम्हाला सांगणार आहे. आता ते पॉइंट कसे आहेत पहा जरा आता इकडे. तर बघा, हे जे पॉइंट आहेत हे डोक्याच्या पाठीमागे पॉइंट आहेत. तुम्ही या ठिकाणचा भाग बघा. बघा हे हे जे पॉइंट आहेत ना, हे पॉइंट तुम्हाला असे पकडायचे आहेत आणि तुम्हाला सहन होईल एवढं या ठिकाणी दाबायचं. दाबल्याच्या नंतर काही सेकंद थांबा आणि पुन्हा सैल करा, पुन्हा ढिल्ले सोडा, पुन्हा दाबा, काही सेकंद दाबून धरा. मग असा किती वेळ अभ्यास करावा बरं? तर हे अभ्यास एक पाच एक मिनिट जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं डोकं जे आहे ते जागेवर तुम्हाला थांबायला लागेल. तर तुम्ही हे करून बघा, अनुभव घेऊन बघा आणि मग तुमचं नेहमी डोकं दुखणारं जे आहे ते सुद्धा कमी व्हायला लागेल. आणखीन एक दुसरे पॉइंट आहेत तेही तुम्हाला दाखवतो बघा. आता हे पॉइंट दाबल्याच्या नंतर या ठिकाणी एक पॉइंट आहे, हे तुम्ही सरळ बघा या ठिकाणी हे दाबायचे असे पॉइंट. तुम्ही जर दाबत गेला तर हळूहळू तुमचं डोकं शांत होऊन हळूहळू पूर्ण डोकेदुखीची असणारी बिमारी तुमची दूर व्हायला लागेल. हे करत चला तुम्ही, घरच्या घरी तुम्हाला डोकेदुखीचा असणारा त्रास कमी करता येतो. तर असं जर डोकं दुखत असताना जर तुम्ही हा अभ्यास केला, या ठिकाणी पॉइंट असतात पहा, असे पॉइंट असतात. हे पॉइंट दाबल्याच्या नंतर डोकेदुखीचा असणारा त्रास पूर्णतः कमी होऊन जातो. तुम्हाला हे स्वतःच करायचं आहे, दुसऱ्याला पॉइंट सापडणार नाही. तर तुम्ही दाबत गेल्याच्या नंतर तुम्हाला हे पॉइंट दिसायला लागतील. मग आता दुसरा आणखीन काय पत्ते पाळलं पाहिजे आपलं डोकं दुखू नये याच्यासाठी? एक तर बघा, पित्तामुळे एक डोकं दुखतं आणि त्याच्यानंतर कफ झाल्याच्या नंतर एक डोकं दुखतं. मग आता पित्त कशामुळे होतं? ज्यावेळेस तुम्ही जास्त तेलकट खाता, आंबट खाता किंवा जे तुम्ही खाता ते अपचन झाल्याच्या नंतरही पित्त होतं आणि पित्त झाल्याच्या नंतर भयानक डोकं दुखतं. मग एकतर काय करा, भूक लागल्याशिवाय जेवू नका किंवा तेलकट आंबट अतिप्रमाणात खाऊ नका. तुम्हाला झेपल एवढंच खात चला. त्याच्यानंतर मसाला बदार पदार्थ टाळा. तर हे पित्ताच्या बाबतीमध्ये झालं. पित्तानं जर डोकं दुखत असेल तर हा जर उपाय केला तर डोकं जागेवर थांबायला लागेल. त्याच्यानंतर ज्या माणसाला कफ होतो तो कफ काय होतो की कपाळाच्या आत आतल्या बाजूला ह्या ठिकाणी पूर्ण असा कफ जमा होतो आणि त्यामुळे डोकं दुखतं. मग आता कफ जमा होणे याच्यासाठी काय करावं लागेल? एक तर थंड असणारे पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत, त्याच्यानंतर दुधाचे पदार्थ आणि त्याच्यानंतर राईस म्हणजे भात, खिचडी, पोहे, कच्चे शेंगदाणे, दही हे जर गोष्टी तुम्ही टाळल्या तर काही दिवसामध्ये तुमचा कफ जो जमा झालेला आहे तो काय होईल, निघून जाईल आणि मग डोकेदुखीचा असणारा त्रास सुद्धा थांबेल. जर अतिप्रमाणात डोकेदुखीचा त्रास होत असेल तर आता जे पॉईंट सांगितले तुम्हाला पाठीमागचे आणि इथले हे पॉईंट थोडेसे रोज डोकं दुखत असताना एक पाच एक मिनिट दाबले तर डोकं शांत व्हायला लागेल. तर आज आपण इथेच थांबूया, परत नवीन अभ्यास घेऊन पुढे आणखीन भेटूया. तर आपल्या सर्वांना एक विनंती आहे की हे जे योगाचे चॅनल आहे या चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या माणसाला पाठवा, जेणेकरून आपल्याला हे आरोग्य सर्वांना देता येईल. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तर आज आपण इथेच थांबूया. परत आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.